अजय म्हणजे काय आता तो?
अजय पाटील.
बरोबर. त्याने स्पष्ट यांना सांगितलं आणि याने सकाळी याचा तो माणूस आहे, याचे आपल्याच नगरपालिकेचे ठेक्यातले माणसं त्याच्याकडे त्याने ते काम सोपवलेलं आहे की तुम्ही तुमच्या लेवलला हे पाहून घेत जा. तो पोरगा कॉन्ट्रॅक्ट बदला, त्याला याने सांगितलं दोन डंपर टाक. आता दोन डंपर मध्ये काय होणार आहे? मग त्या पोराने सांगितलं की मग मागणी तर लय लंबी आहे या एरियात, त्या एरियात. आता यांच्या त्या भागामध्ये इतकी वाईट परिस्थिती आहे, म्हणजे मोटरसायकली लोक त्या रजानगर, तो पनापीर नगर ते रोडवर लावत आहेत आणि तिथून पायदळ जात आहेत. आता ही कोणती पद्धत आली तरी गावामध्ये? त्या गुरुजीचं घर तिथे चांगला रस्ता बनवलेला होता आपण, म्हणजे आपण बनवण्यापेक्षा ज्यांनी लेआउट टाकला ते रवींद्र पाटील, रवींद्र काकांनी ते रोड त्यावेळेला त्यांनी बऱ्यापैकी WBM करून दिलेले होते. ते खोदले, ते खोदल्यानंतर ते याने सुस्थितीत आणले नाही, तो माणूस पडला, त्याचे दोघं पाय फ्रॅक्चर झाले. मग तसं या दुसऱ्या कॉलन्यांमध्ये व्हावं अशी इच्छा आहे का आपली?
नाही, तसे आपण त्यांना
तुमच्या लोकांना बोललोय, ते म्हणतात साहेबांना सांगलं की आम्हाला तुम्ही करवा, आपण नगरपालिका टाकणार नाही, तो कॉन्ट्रॅक्टर टाकणार आहे. बरं ठीक आहे, तो कोण जो टाकायचा असेल तर कॉन्ट्रॅक्टर कडून टाका, तुम्ही टाका, आम्हाला आमचे रोड चालण्यापुरता समजू शकतो आपण की आज कॉन्क्रीट रोड आजच्या आज होणार नाही. तुमची इच्छा असली तरी तुम्ही करू शकणार नाही, तर त्यासाठी निधी पाहिजे, फंड्स पाहिजे, बाकी साऱ्या गोष्टी आहेत. तेवढी यंत्रणा आपल्याकडे नाही. फंडशिवाय तुम्ही पुढे जाऊ शकत नाही. तुम्ही आज DPR करायचं म्हटलं, DPR केल्यानंतर प्रत्यक्षामध्ये तो रस्ता त्या ठिकाणी तयार होण्यासाठी किमान 2 वर्षाचा पिरियड आहे, किमान. आज DPR होऊन लगेच काही DPR झाला म्हणजे रस्ता झाला असं होणार नाही आहे.
नाही, तो DPR पण भाऊ, आता ही जी योजना आहे, ही योजना पूर्ण होऊन त्यानंतर परत UGD होईल, अंडरग्राऊंड ड्रेनेज, त्यानंतरच आपल्याला
बरोबर. त्याला किती किती लॉंग प्रोसिजर आहे ती?
आपली पुढच्या 1 मंथच होईल.
बरोबर आहे ना? मग आज आमचं काय म्हणणं आहे, किमान ते रस्ते जे आहेत ते सुस्थितीत आणून द्या, आमच्या चालण्या फिरण्यापुरता करून दिले, विषय संपतो. मग जे खरवं टाकणे एवढ्या विषयावरून हा वाद उपस्थित झाला. आता तो वाद या टोकापर्यंत आलेला आहे की आमची माहिती आहे, माझी वैयक्तिक माझ्या सोर्सकडून, की हे टेंडर त्याच्या नावावर आहे, मात्र तो स्वतः काम करत नाही, त्याने सबलेट केलेलं आहे काम, आणि तुमच्या पालिकेतली लोक त्याच्याशी जुळलेली आहे. तुमच्या इथून काही लोक जे गेले ते काही आज असतील, ते तुमच्या मिलीभगतशिवाय हे काम होत नाही. त्याने सबलेट केलेलं हे टेंडर आहे, म्हणून त्यांनी हे खांद्या हात उंच केलेले आहे. तू तेरी देख, तो त्याचा मलिदा घेऊन तो मोकळा होऊन गेलेला आहे. आम्हाला या संपूर्ण कामाची, आम्हाला ते हे तर पाहिजेच, परंतु त्याची संपूर्ण चौकशी पाहिजे या कामाची, याच्या वर्क ऑर्डर पासून आतापर्यंत. आणि तुम्ही बिलं दिले, किती दिले त्याची बिलं आतापर्यंत आपण दिले मॅडम?
3 कोटी.
काम झालंय त्याचं 3 कोटी रुपयाचं?
म्हणजे
तुमचं समाधान आहे?
आधीच झालेलं मी सांगते, आता तर आपण तेच केलेली प्रोसिजर आधीच खर्च एक्सपेंडिचर.
जे असेल डॉक्युमेंट.
हां, ते देऊन टाकू. आपण काढून.
ही कागदपत्र
3 करोड रुपये आपण त्या माणसाला दिले, त्या प्रगतीचं ते काम आहे का? 3 कोटी रुपयाचं काम आपण टेंडरच्या झालेल्या कामाच्या 60%च पैसे देण्याचे तुम्हाला आम्हाला अधिकार आहे.
आपण
त्याने 100 रुपयाचं काम केलेलं असेल तर मोर दॅन फक्त 60 रुपये तुम्हाला देण्याचे अधिकार आहेत. मी 61 रुपये देऊ शकत नाही. उलट त्यामध्ये कपात करून तुम्ही 40% पैसे देऊ शकता. पण तुम्ही जर 3 कोटी रुपये त्याला दिलेले आहे, याचा अर्थ त्या ठिकाणी जागेवर आज 8 कोटी रुपयाचे कामं झालेली आहे. ज्या वेळेला ते दिले असतील 3 कोटी, त्यावेळेला 8 कोटी रुपयाचे कामं झाले असतील. त्यानंतर आज किती पिरियड संपला आणि त्यानंतर त्याने काय काम केलं?
पाईपलाईन किती आहे
21 किलोमीटर.
21 किलोमीटर पाईपलाईन टाकून झालेली आहे.
टोटल किती आहे 33.
33.
काही लोकांनी इथे जायच्या, बुवा आता आपला टाइम झालेला आहे, मला इथून निघायचं आहे, मी जाणार आहे, त्याच्यापूर्वी MB तयार करून त्याला नको त्या पद्धतीने पैसे सुद्धा देण्याचं काम पाप या ठिकाणी शहराचं केलेलं आहे. हा माझा स्पष्ट आरोप आहे आणि तो मी सिद्ध करून दाखवेन. मोजमाप मलाही कळते काय काम झालं, कुठल्या पद्धतीत किती पैसे दिले पाहिजे. पावसाळ्यामध्ये हे काम आता ड्रेनेजचे, तुम्ही ड्रेनेज ब्रेक करू शकत नाही, तुम्ही खोदकाम करू शकत नाही, म्हणजे काम आणखी गेलं त्याचा 4 महिने लांबणीवर, त्याचा टेक्निकल माणूस एकही फील्डवर नाही. तुम्हाला आम्हाला नियम आहे, तुम्ही हेडक्वार्टर सोडू शकत नाही. बांधकाम अभियंत्याला नियम आहे, कोणाचं खासगी बांधकाम जरी असेल तर त्याला रोज तिथे व्हिजिट द्यायची, व्हिजिट बुकला नोंद करायची आहे. आणि नगरपालिकेची एवढी महत्वाची, म्हणजे ती आज तुमच्या आमच्या पिढीसाठी 25 वर्ष 50 वर्ष चालणारी योजना आहे. त्या योजनेवर देखरेखीसाठी त्याचा टेक्निकल पर्सन सुद्धा इथे हजर असू नये, हे तर दुर्दैव आहे. रोड जर बिघडला, एखादा रस्ता चुकीचा झाला तर आपण त्याला नव्याने करू शकतो. आणि या म्हणजे एक प्रकारे माणसाच्या ब्रेनचं ऑपरेशन आहे, मेंदूचं ऑपरेशन करायचं आहे. बारीक मधली बारीक जरी लाईन त्यामध्ये चुकली तर ह्या योजना पूर्णपणे कोलॅप्स झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही लोक आता तुम्हाला बोललो तर राग येईल की तुम्ही.